So hello guys, welcome, good evening and कसं काय? तर तुम्ही म्हणत असणार गुड मॉर्निंगला ब्लॉग चालू करतोय, आज गुड इव्हिनिंगला कसं काय केला? तर त्याचं कारण काय सरप्राईज आहे तुमच्यासाठी आणि एकदम भारी सरप्राईज आहे, म्हणजे ते तुम्हाला पुढे कळेलच. कंटिन्यू ब्लॉग बघा. सो आता आम्ही निघायची तयारी करतोय, कुठं तर जातोय. आत्ताच आम्ही पुण्यावरून आलो, तुम्ही बघितला, आणि आता आम्ही परत चाललोय. सो सगळी ऑल फॅमिली चाललोय आणि आमच्यासोबत प्रतीक पण आलाय, तुम्हाला दाखवतो. सो आता आम्ही सगळी तयार करायला कुठं चाललोय, काय चाललोय, कंटिन्यू पुढे बघत राहतो आणि मजा येईल बघायला. प्रतीक पण आलाय, प्रतीक पण आमच्यासोबत जाणार आहे.
वॉच पाहिजे होती.
बॅग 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 भरून इकडे तयारी सुरू आहे. काय पाहिजे तुला?
वॉच, एक्स्ट्रा वॉच पण पाहिजे मला.
वॉच? हां थांब, कुठे आहे बघूया आपण. इकडे अतुल बघा इस्त्री करा आले कपडे, शर्ट आजची. बाकीचे बॅगा तर आमच्या सगळ्या भरलेल्या आहेत आणि तयारी सुरू आहे. तिकडे मम्मी पण रेडी व्हायला, इकडं विहान रेडी झालाय. पप्पा तेवढे येणार नाहीत, पप्पा घरीच बसणार आहेत, कारण की घरात आपल्या फार्म हाऊसवर काम सुरू आहे त्यामुळं. मम्मी पण रेडी झाल्या आणि आता इकडे दीदीच पण आवराय सुरू आहे. विहान बघा आणि सिया पण रेडी झाले. आम्ही कसं जाणार आहे थोड्याच वेळात कळेल. दीदीच तयार झाले, आम्ही कारमधनं जाणार आहे सगळेजण. इकडे बघा, इकडे बॅगा बिगा बाहेर आणल्यात आणि आता हे बसल्यात मस्त वातावरणात. आम्ही गाडीची वेट करावले, गाडी येणार आहे, मग गाडीत बसून सगळे निघणार आहे. हां मी निघती. दोघं जण गेलतो नारळ वगैरे आणायला, प्रतीक आणि मी, कारण की पहिला नारळ फोडणार ना गाडी चालू झाल्यावर, त्यासाठी नारळ घेऊन आलोय. फायनली गाडी पण आलेली आहे आणि आता आम्ही सगळे निघा लावले. सो इथं तयारी सुरू आहे सगळ्यांची, धावपळ. गाडी बॅगा अजून आहेत काय? चला काय जिकडे तयारी सुरू आहे आमची जायची. सगळेजण आले, अतुल पण आलाय, बॅगा पण भरल्या आत, प्रतीक पण आहे आमच्यासोबत आज. पप्पा आम्हाला सोडायला बाय बाय करायला आलेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गाईज आता आम्ही आलोय हॉटेलवर. हे बघा इथं सगळेजण थांबले. आता आम्ही इथं जेवणार, थोडं थोडं खाणार काय तर. आणि यांची हालत बिघडल्या, कारण की त्याचं मेन कारण आहे, काय कारण आहे मेन, गाडी कोणाला सहन होत नाही. माझी तर लईच बिघडली हालत. यात प्रतीक एकटाच चांगला आहे मला वाटतं, याला काय होत नाही. तू पण नाही, तुला पण काय झालं नाही. इकडं तर उलटी उलटी करून, आणि मी पण. आता आम्ही बसले खायला, इकडं अनन्या बसल्या, टेबल इकडे चौघ जणांचा आहे, इथं तिघ जण बसले. इथं मम्मी बसलेली, अर्धा अर्ध खाल्ल्या. आम्ही आहे तर, आणि मम्मी काय जेवणार नाहीये, कारण की आम्हाला व्हायला लागल्या उलटी. तर आता एवढं जेवण तर भूक तर एवढी लागल्या, पण जेवू शकणार नाही, कारण की उलटी लय त्रास व्हायला लागलाय. सो ह्यांनी जेवायला लागल्यात हे सगळे, जेवा म्हणलं. हे बघा, आणि ताट सिस्टीम आहे, शेअरिंग करायचं नाही, जी आहे ते अनलिमिटेड खायचं, असं काय काय नियम आहे त्यांचे त्या हॉटेलचे. आता आम्ही जातो जेवण, लगेच निघणार गाडी. आमचा विहान पण आहे बघा कसा बसलाय निवांत. कसं आहे जेवण?
मस्त आहे.
पहाटेच्या 4 वाजल्यात आणि आम्ही आलोय. आता हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही, हॉटेल बुक केले आम्ही. इथं हे मागच हॉटेल आहे, पण हॉटेलचं टायमिंग असते चेक इन करायचं किती 12, 11चं टायमिंग आहे. मग आता आम्हाला 11पर्यंत असं बाहेर टाइमपास करायला पाहिजे, नाही तर एकदा आम्ही विचारून येतो, जर घेतलं तर ठीक आहे, नाही घेतलं तर मग 11पर्यंत ते नियम असतात ना, 11ला चेकिंग हे ते वगैरे.
आता तर 4 वाजता बंद.
4, हा 4 वाजता तर बंद असणार, 8 वाजताच बघायला पाहिजे. तोपर्यंत 8 वाजेपर्यंत आम्हाला फिरायला पाहिजे. आणि 8 वाजता पण घेतलं तर ठीक, नाही म्हणले तर त्यांनी 11ला चेक इन असते, मग त्यांचे नियम असतात ना. सो आता सगळेजण आले, आता नाश्ता वगैरे करतो, फिरतो. इथे सगळेजण बसल्यात लाईनी नाही इकडं बघा. आम्ही हा तिथे गाडी लावल्या. सो चला बघूया. तर काहीच 12चं चेक इन आहे आणि आता वाजल्या 6. तर आम्ही हॉटेलवाल्याला रिक्वेस्ट केल्या, लॉजवाल्यांना, की आम्हाला घ्या. मग त्याने म्हणले हो घेतो, पण 2000 रुपये एक्स्ट्रा लागणार. मग आम्ही 2000 रुपये एक्स्ट्रा देऊन आता लवकर जातोय, कारण की सगळ्यांची झोप झाली नाही गाडीत, ना आराम झालाय ना झोप झाल्या कोणाची, त्यामुळं. सो चला गाईज, आजचा आपण आता इथंपर्यंत ब्लॉग एंड करू. लगेच स्टार्ट होतोय दुसरा ब्लॉग, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता आम्ही जाऊन आराम करतो, आंघोळ करतो, आवरतो आणि कुठं तर जाणार आहे तुमच्या सपोर्टमुळे झाले. सो तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळणार आहे. सो चला आता हे बघा आले हॉटेलमध्ये. इथं आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.